तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण वडगाव या मैदानावर आलोय मित्रांनो, दहिवडी जवळचं वडगाव. आणि दोन आदत पळाली मित्रांनो, गट काढला, सेमी सुद्धा काढला आणि फायनलला 4 नंबर केला. म्हणजे मित्रांनो बघा, कुठला आहे वासुरी?
वासरू गुरसाळे.
गुरसाळ्याचं काय?
शंकर धनंजय रायते गुरसाळे.
शंकर. बर, कुठने घेतलं वासुरी?
वासरू आपल्या गावातनं घेतलं होतं.
बर, आज आदत आदत पळवायचा निर्णय काय घेतला?
मला पायरा नव्हता मैदानात आलं तरी बाळ फरतडे त्यांना नियोजन लावलं आणि ते म्हणली ही पायरा आणा तुम्ही.
हा हा, आदतच.
हा तर दोन्ही 18व्या गटात पळाला.
हा, किती वेळ गटात पळाला? हा हा हा,
गाठाला गाडी 2 नंबरला उतरली, ते बैल डबल पळला होता. ऑपरेशन घेतल्यानंतर मग हे झालं.
म्हणजे बघा नशीब मित्रांनो, त्यांचं नशीबच होतं आज फायनल राहायचं.
हा, सेमीला 2 नंबर तास होतं, सेमी काढला नाही ना, टाकाटाकीत काढला.
सेमीला काय झालं मग? सेमी किती अंतरण काढला?
वासराचा पाय सेमीत होता निकालात.
बर, म्हणजे वासरांनी निकाल घेतला.
हा, दोन्ही वासरू वासर.
ती वासरू कोणाचा इकडे मित्रांनो बघू शकता, हे आपल्याच मित्राचं वासरू आहे मित्रांनो. काय अजित, कितवा गुलाल आहे?
पहिलाच गुलाल आहे ओपन मध्ये.
बर, ओपन मध्ये ते पण काय वाटत होतं आज? आजच्या पायऱ्याचं काय झालं नवी आदत का नाही पाहायला?
आदत मध्ये जरा आमचं महेश चव्हाण आहेत का नाही, त्यांनी नियोजन लावलेलं ह्या वासरा बरोबर, आपल्या शंकर बरोबर.
हा हा, बरं, यांना पायरा नव्हता मग तुम्हाला पण तुम्ही
महेशचं त्यांचं कॉन्टॅक्ट झालेलं,
हे पायरा हिता आल्यावर झाला, म्हणजे आलाला बैल होता ना, ते आम्ही बैल म्हणजे बाहेरनं पळत नाही ना, त्यासाठी परत ते रद्द केला, कॅन्सल केला.
म्हणजे हा
ह्याला ह्यांना पायरा ते बैल आला नाही. मग आमची अशीच भेट झाली आणि ह्यांनी नियोजन केलं, आलं म्हणलं खोंडा संघ हाना काय होईल ते होईल.
हा,
आणि गाडी ह्याच्यात गटात पास झाली. हिथं आल्यानंतर गट पास झाला.
बर, गट पास झाला. ही पण नशिबानं म्हणायला लागेल, डबल पडली ना.
नशीबानं नशीब सेमीला हो 4 नंबर केला.
सेमीला सेमी काढला, फायनल आता किती 4 नंबर केला. ओपनच्या मैदानात सात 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 गाड्या होत्या मित्रांनो, 7 गाड्या 4 नंबर केला. कुठनं घेतलं आज दिवस?
हे आपण दहिवडीतच आहे मारुती गल्ले म्हणून त्यांच्या गाईचा घेतलेला आहे आपण.
हा, कितीला घेतलं काय?
आता तेव्हा आपलं लहानपणी घेतलेलं 22,000 रुपयाला घेतलं.
बर, काय आजच्या गुलाला विषय काय सांगचाल?
आजचा भरपूर दिले ते ना आता एवढ्यातच.
हा, म्हणजे आनंद मित्रांनो.
खर्च ह्याला दुखापत झालेली, नाहीतर हे गुलाल मागच भेटला असता आम्हाला.
हा हा
पण एक गाडी दुसरी येऊन धडाकली, त्याला 60-70 हजार रुपये गेलं खर्च.
हा, खर्च.
पण ते सगळी माणसं म्हणायची काय एवढं खर्च कशाला करताय, पण नाही, ह्याच्या वडिलांनी खर्च म्हणजे केला.
हा,
म्हणलं नीट करून दुसऱ्याला ऐकायचा, पण असं ही ऐकायचं नाही म्हणलं.
हम्म
मग ठेवला आणि आता त्या दिवशी गडी म्हणला आता बघा शेवट नाही तर इकून टाकायचा, आणि आज गुलाल केला त्यानं.
हम्म, म्हणजे मित्रांनो, हा
खोंडाला वैरण आम्ही तोंडात घालत होतो, असं आजारी होता तेव्हा तेव्हा त्याला 8 टाक पडलं ते पायाला बसरीच्या मैदानात.
हा,
तेव्हा ती कुचामलेलं, तेव्हापासून दोन महिने खोंड आजारपणातच गेलं. आणि परत आज आमचं ठरलेलं आमचं इकायचं, पण आज गुलाल भेटला.
मित्रांनो ऑपरेशन केलं बैलाचं, वासराचं, त्यानं जे त्याच्यावर जी मेहनत घेतली त्यानं ती सार्थक करून धावली. तुमचा नंबर सांगा.
88300295.
88.
300 295.
बर, ह्याच्या आधी पण तुमचा एक बैल पळतोय.
हा, बुलेट बुलेट वाडीकरांचा बुलेट.
हा हा, बरं, आजचं कसं वाटतं बाबा गुलाला राहायला?
हा, आज इतका आनंद झालाय सांगू शकत नाही. पहिलाच गुलाल वासराचा आहे. वासरा बैल पुरत नव्हता, दोन्ही खांदी पब्लिक वासरू पळत. आजपर्यंत बैल पुरला नाही. ज्याला फोन करायला त्याला सांगायचो वासराला बैल पुरला की त्याची गुलालाच राहायचं, पण बैल कोण देत नव्हतं.
बर,
बरं, यासाठी वायदी बी खर्च केली. आज 2-3 लाख रुपये वायदी घालवली आपण, आणि दोन्ही खांदी वासरू बाहेर पळते आपलं.
वायदीत 3 लाख रुपये घालून झालं नाही मित्रांनो, आदत करून धावले.
आज रुपया खर्च नाही. गाडी त्यांना नोंदली, ड्रायव्हर इथं आल्या मैदानात बघून आम्ही ती गाडी आम्ही त्यांना सांगितलं. आणि गाडी आपली घरची असल्यामुळे वासरू भरून आणलं होतं आपण.
बर,
हा, आणि काल वासरू पळावलं होतं, तर वासराला काल बैल पुरला नाही.
एकच गट काढला, गटाला आपलं बंद केलं.
हा, गटालाच. आणि गटाला बंद केलं, आपलं लगेच घरी आलो. आणि अचानक नियोजन झालं आणि घेऊन आलो. आणि नियोजन बी नव्हतं. मैदानात आल्यावर बाळू फडतडे म्हणून पांगरी पिंगळीचा गड आहे, त्यानं नियोजन लावलं. ते म्हणलं गाड्या आणा, गाडी राहिला. हा.
तर मित्रांनो तुमचा जरा नंबर सांगा.
मोबाईल नंबर का माझा सांगतो, 7218012280.
हा, आजीचा. तर मित्रांनो बघू शकता या साईडला या तुम्ही जरा स्वरा वासर बघू द्या. बघा किस्तीची वासर आहे ती, आदतच वासर आहे ती. आणि ओपन मध्ये गुलाल करणं लय महत्वाचं असतं मित्रांनो. बघा वासर आणि खांदबिंद जुळत. आणि मित्रांनो खूप छान गाडी, खूप छान पळाली आणि 4 नंबर केला. धन्यवाद.